आजूबाजूच्या आपल्या समाज बांधवांना त्रास होऊ नये ह्या पद्धतीने आपल्याला वागायचं आहे. या आंदोलनामध्ये आपल्याला गालबोट लावून घ्यायचं नाही.
आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, आम्ही कुणाच्या बापाचं मागत नाही. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला कळायला पाहिजे.
हा आंदोलन हे मराठा समाजासारखे आंदोलन की असं राहणार नाही. हे कोयता हातात घेऊन काम करणारे गोरगरीब कष्टकरी असले आमचा समाज आहे. या
कार्यकर्ता म्हणून सरकारला आवाहन करतो की संबंध बंजारा समाजाच्या वतीनं मंत्रालयासमोर लय याडी धडधडी ही आंदोलन आम्ही राबवणार आहोत, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी.
महाराष्ट्रामध्ये बंजारी समाज आक्रमक झाला होता, त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर तालुक्यामध्ये बंजारी समाज हैदराबाद गॅजेटसाठी आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळते. आपल्याबरोबर बंजारा समाजाचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत? आज रास्ता रोको केलाय, काय प्रतिक्रिया आहे?
आज रेणापूर तालुका या ठिकाणी महत्वाचे ठिकाण म्हणजे रेणापूर पिंपळ फाटा या ठिकाणी आम्ही बंजारा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केलं. रास्ता रोको आंदोलन करण्याचं कारण असं आहे, आमच्या समाजाला ST आरक्षण लागू व्हावं आणि आम्हाला आरक्षण का लागू व्हावं, आम्ही पूर्ण क्रायटेरिया पूर्ण करतो. समाजाच्या ज्या आमच्या 5-6 गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी सर्व निकषामध्ये आम्ही बसतो. आणि आत्ताच काही दिवसापूर्वीपासून हैदराबाद गॅजेटियरच्या नुसार त्याच्यामध्ये आम्ही मागणी न करता किंवा आम्ही त्यांच्याकडे न पाहता त्या गॅजेटमध्ये जो आम्ही मराठवाड्याचा जो भाग आहे तो पूर्वीचाच हैदराबादचा होता, त्याचा तेलंगणा झाला आणि 17 सप्टेंबरला मराठवाडा त्याच्यातून विभक्त झाला आहे. त्यावेळेस आम्ही एसटीत होतो. आम्ही जर तिथं राहिलो असतो तर आमच्या समाजाचं, आमच्या पोराबाळांचं चांगलं झालं असतं. पण आम्हाला तिथून काढून महाराष्ट्रात आणलं. महाराष्ट्रात आणून आमच्यावरती विजय NT विमुक्त भटक्या जमातीत घालून खूप मोठा अन्याय झाला. त्या अन्यायामुळे आमच्या समाजातील जे लहान मुलं, सर्व शिक्षण घेणारे मुलं यांना ज्या सवलती लागू झाल्या पाहिजे त्या कुठल्याही सवलती नाहीत आणि शिक्षणापासून आम्ही वंचित राहायला लागलो, नोकरीपासून आम्ही वंचित राहायला लागलो. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, आम्ही कुणाच्या बापाचं मागत नाही. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला कळायला पाहिजे की ज्याने गॅजेटियर तुम्ही GR काढलात काल आरक्षण देताना, मग आमचा अंत तुम्ही का पाहता, आमचा अंत कशासाठी पाहता? आम्ही आंदोलन करतोय, मोर्चे करतोय आणि हे मागणी आज नाही. ज्या वेळेस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे वसंतराव नाईक साहेब होते त्यांच्यापासून आमच्या समाजाची मागणी आहे की आम्हाला STचं आरक्षण लागू करा, STचं आरक्षण लागू करा. पण हे कुठल्याही प्रकारचं सरकार ऐकायला तयार नाही. आता हा समाज अजिबात स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही. शेवटची लढाई आम्ही लढणार आहोत, लढणार आहोत. आमची एकच प्रमुख मागणी आहे, आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर तुम्ही खुर्च्या खाली करा. आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमचा बंजारा समाज जो पूर्वीचा होता तोच आज चालू आहे, सर्व रूढी परंपरा चालू आहेत. समाजात आमच्या खूप मोठी दरी निर्माण झालेली आहे. आर्थिक स्थिती असेल, शैक्षणिक स्थिती असेल, मग या समाजाला सुधारण्यासाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. म्हणून आम्ही सरकारकडनं ST आरक्षण मागतो, ते आम्ही आमच्या हक्काचं मागतो, ते आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. सेवालाल महाराज की जय.
आपल्या बरोबर अजून काही बंजारा समाजातील व्यक्ती आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
आज रेणापूर येथे बंजारा समाजाच्या वतीने हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही हा आरक्षण ST आरक्षण मागत नाहीये, कारण हैदराबाद गॅजेटनुसार ते जे ST मध्ये आमचे नोंदी सापडलेले आहेत किंवा आमच्या नोंदी आहेत, मराठवाड्यामध्ये आतापर्यंत 10 ते 15 लोक ST मध्ये आहेत जुन्या काळातले, ते फक्त आरक्षण लागू करा आहे, त्या नोंदी लागू करा म्हणतो. आरक्षण मागायची आम्हाला गरज नाही, कारण ऑलरेडी आम्ही लिहिलेलं आहे. हे 50 वर्षापासून आम्ही खूप मोठी मागणी या समाजासाठी करत आहोत. हा आंदोलन हे मराठा समाजासारखे आंदोलन की असं राहणार नाही. हे कोयता हातात घेऊन काम करणारे गोरगरीब कष्टकरी असले आमचा समाज आहे. या समाजाच्या पुढील भविष्यासाठी आम्ही रस्त्यावर नाही, त्याच्या पुढे काही करता येईल त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आपल्या बरोबर अजून काही बंजारा समाजातील व्यक्ती आहेत.
आज रेणापूर तालुक्यातील बंजारा बांधवाच्या वतीनं आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या ज्या की इसवी सन पूर्व 1 मे 1950 रोजी महाराष्ट्रातील पूर्ण संबंध बंजारा बांधवांना STचा आरक्षणाचा दर्जा त्या ठिकाणी त्या शिफारशी आयोगानं देण्यात आलेला होता. त्या दर्जाच्या अनुषंगानं हैदराबाद गॅजेटियरनुसार ज्या नोंदी त्या काळी सापडलेल्या आहेत त्यांच्या शिफारशी आजपर्यंतही तत्समपणे आपल्याला लागू जरी झाल्या नसल्या तरी या मराठा समाजाच्या अनुषंगानं त्या धर्तीवर आम्हाही महाराष्ट्रातील बंजारा समाजाला या सरकारनं STचं आरक्षण तात्काळ लागू करावं. या संबंध महाराष्ट्रातील ज्या ज्या आमदार खासदारांनी आम्हा बंजारा समाजाला ST अनुसूचित जमातीसाठी प्रवेश करावा म्हणून ज्या आम्हाला पाठिंबा दिला आहे त्या पाठिंब्यानुसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आमदार खासदारांनी जो आम्हाला पाठिंबा दिला आहे ते पाठिंब्याला आपण तशी शिफारस आपण सन्माननीय केंद्र सरकारकडे करावी, ज्यामुळे आम्हाला येणाऱ्या काळामध्ये STचं आरक्षण मिळेल. आणि जर सरकारनं आमचा अंत पाहू नये, येणाऱ्या महिनाभरामध्ये जर सरकारनं आमच्या मागण्या दिवाळी अधिवेशनात हिवाळी अधिवेशनामध्ये नाही मांडल्या, नाही घेतल्या, या आमच्या मागण्यावर जर सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये जर यावर ठोस भूमिका नाही घेतली, यावर जर ठोस निर्णय नाही घेतला तर संबंध महाराष्ट्राच्या वतीनं मी एक बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून, मी एक बंजारा समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून सरकारला आवाहन करतो की संबंध बंजारा समाजाच्या वतीनं मंत्रालयासमोर ल याडी धडधडी ही आंदोलन आम्ही राबवणार आहोत. याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी. धन्यवाद.
काही बंजारा समाजातील व्यक्ती आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आज आमची मागणी जी आहे ना ST आरक्षणासाठी, इथून पुढं इथं तर आम्ही करायला लागलोय तालुक्यामध्ये, पण आम्हाला जास्तीत जास्त लोकसंख्येनं मुंबई जाम कसं करता येईल ह्या उद्देशाने आम्ही इथून पुढे करणार आहेत. सरकारला एवढंच निवेदन करतो की आम्हाला ST आरक्षण द्यावं त्यांनी. जय सेवालाल.
हे होते बंजाराच्या समाजातील व्यक्ती. लातूरून माणिक मुंडे, story.com.